नमस्कार. रमाला कायमस्वरूपी घरातून हाकलवून लावण्यासाठी इरावतीने आता एक मास्टर खेळी खेळलेली असते. ती अशी की थेट अक्षयच्याच आयुष्यात रमाला थेट डिलीट करून मालविका नावाची एक नवीन गर्लफ्रेंड आणण्याचा फायनली निर्णय आता इरावतीने घेतलेला असतो. त्यासाठी इरावतीने ज्या मुलीला आता घरात आणलेलं असतं तिचं नाव असतं मालविका. आता मालविका तशी दिसायला एव्हरेज आहे, पण अक्षय रमाच्या प्रेमात एवढा वेडा आहे की तो अशा मालविकांना फाट्यावरच मारेल हे इरावतीला माहिती असूनही इरावतीला नको तो कॉन्फिडन्स असतो की इरावतीला असं वाटत असतं की बहुतेक मालविकाने आपली जादू जर अक्षयवर चालवली तर निश्चितच अक्षयच्या मनात मालविकाचं नक्कीच प्रेम प्रकरण सुरू होईल आणि येत्या काळात अक्षय रमाला विसरून मालविकाच्या प्रेमात वेडा होऊन जाईल. आणि असं जर झालं तर येत्या काळामध्ये या घरामध्ये फक्त आणि फक्त या इरावतीचंच राज्य असणार आहे. इरावती जे काही बोलणार तेच या घरात घडणार. तेवढ्यात आपण पाहतोय आता मागून सीमा पुढे आलेली असते आणि इरावती सीमाला म्हणत असते, काय काय चाललंय असं माझ्या मागून पुढे यायची हिंमत कशी काय केलीस? त्यावर सीमा आता इरावतीला म्हणत असते, तू चक्क मला अरेतुरेमध्ये बोलतेस, विसरतेस का तू मी या घराची मालकीण आहे. त्यावर इरावती म्हणत असते, नको ती स्वप्न बघू नकोस तू, या घराची मालकीण तू नाही तर फक्त आणि फक्त मी, मी इरावती आहे. आणि अशातच या दोघांमध्ये होत असलेला वाद जरा वाढतच चाललेला असतो. त्याच वेळेला तिथे रमा आलेली असते आणि लगेचच रमा म्हणत असते, काय चाललंय तुमच्या दोघांचं? असं अचानकपणे ऐकल्यावर सीमा म्हणत असते, बघ ना रमा, ही इरावती माझ्यावर डाफरते, ती असं म्हणते की या घराची ती मालकीण आहे. त्यावर लगेचच आता रमा म्हणत असते, काय म्हणालात तुम्ही, तुम्ही या घराच्या मालकीण आहात? त्यावर लगेचच आता इरावती म्हणत असते, काय चुकीचं म्हणाली मी? आणि लक्षात ठेव रमा, तू शहाणपणा करू नको हं. या घरात अक्कल शिकवण्याचा प्रयत्न तू करू नकोस. तू आत्ता बाहेर आली आहेस ना तर बाहेरच राहण्याचा विचार कर. तेवढ्यात आपण पाहतोय आता रमाने इरावतीला खडसावत म्हटलेलं असतं, तुम्ही तुमचा शहाणपणा तुमच्यापर्यंतच ठेवा. आईंना जर तुम्ही काही उलट बोलण्याचा विचार देखील मनात आणलात ना तर गाठ माझ्याशी आहे. आणि लगेचच रमाने सीमाला हाताला धरून आतमध्ये नेलेलं असतं आणि ती समजावत असते, आई नका काळजी करू तुम्ही, लवकरच मी या घरामध्ये नक्कीच शांती आणण्याचा प्रयत्न करीन आणि या इरावतीला कायमस्वरूपी या घरातून बाहेर काढेन. त्यावर मात्र सीमा प्रचंड खुश झालेली असते.
इकडे आपण पाहतोय इरावतीने आता त्या मालविकाला भेटून असं म्हटलेलं असतं, बघ आता तुला तुझा रोल प्ले करायचा आहे, त्या अक्षयच्या जवळ जा. अक्षयला असं वाटलं पाहिजे की हो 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 हो, फक्त तूच त्याचा विचार करते. आणि शेवटी मालविकाने अगदी इरावतीने सांगितल्याप्रमाणे करायला सुरुवात केलेली असते. मालविका अक्षयच्या जरा जास्तच जवळ जात असते आणि शेवटी या दोघांचं लग्न ठरतं आणि शेवटी साखरपुडाही होतो. साखरपुडा होत असताना शेवटी अक्षयच्या मनात मात्र रमाचा विचार असतो, पण नाईलाज असतो त्याला त्या मालविकाशी साखरपुडा करावा लागतो. रमा हे सगळं पाहत असते. रमाला हे सगळं पाहणं असह्य होत असतं, पण शेवटी रमाच्या मनात कुठेतरी कोपऱ्यामध्ये एक आशा असते की माझा अक्षय आजही माझा आहे, कालही माझा होता आणि येत्या काळातही तो माझाच असणार आहे, भले त्याने या मालविकाशी साखरपुडा का केला नसेल. आणि अशातच आता थेट आरोही रमाजवळ आलेली असते आणि आरोही रमाच्या डोळ्यातील अश्रू पुसत म्हणत असते, आई नको काळजी करूस तू, तू काळजी करूच नको, बाबा फक्त तुझेच आहेत, बाबा या सटवीशी लग्न नाही करू शकत आणि मी या दोघांचं लग्न होऊच देणार नाही. त्यावर मात्र आता रमा आरोहीला जवळ घेते आणि म्हणत असते, हो बाळा, मला माहिती आहे, माझं मन देखील तेच सांगतंय जे तुझं मन सांगतंय. आणि अशातच आता अचानकपणे अक्षयला कळून चुकलेलं असतं की या सगळ्या प्रकरणामध्ये मालविका जी काही माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करते त्यात इरावतीचा हात आहे. आणि लगेचच अक्षयने आता जवळजवळ येणाऱ्या मालविकाला ढकलून देत असं म्हटलेलं असतं, लांब हो, माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नकोस, भले मी तुझ्याशी साखरपुडा केला असेल पण माझं मन मात्र माझ्या रमाजवळच आहे, त्यामुळे मी तुझा कधीच होऊ शकत नाही. आणि यापुढे या घरात काय, माझ्या घराच्या आसपास देखील तू भटकायचं नाही. अचानकपणे रमाला आता समोर पाहत अक्षय म्हणत असतो, हे बघ इरावती, तू जो काही प्लॅन रचला होतास ना त्या प्लॅनचा पूर्णपणे मी धडकून टाका टाकला आहे. त्यावर लगेचच आता इरावती म्हणत असते, अक्षय तू असं काही करू शकत नाही, तुला चांगलंच माहिती आहे की तुला आता मालविकाशी लग्न हे करावंच लागणार आहे, नाहीतर तुझं ते सत्य मी सगळ्यांसमोर आणेन. त्यावर अक्षय म्हणत असतो, ए जास्त शहाणपणा करू नको, कोणतं सत्य ग? त्यावर मात्र आता थेट इरावती म्हणत असते, लक्षात नाही का तुझ्या? थांब, मी आत्ता सगळ्यांसमोर बॉम्ब फोडते, एकेकाळी तू काय केलं होतंस. आणि अशातच आता अक्षय म्हणत असतो, नाही घाबरत तुला, काय करायचं ते कर, जर एखादं सत्य माझ्या समोर आलं जरी ना तरी त्या सत्याला तोंड देण्यासाठी हा अक्षय नेहमी पुढे उभा राहील.
आणि अशातच आता रमाच्या बाजूला उभं राहून बकबक करणाऱ्या या इरावतीला कळून चुकलेलं असतं हा अक्षय मात्र आपल्याला ऐकण्यातला नाहीये आणि अक्षयला नडणं म्हणजे आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं आहे. आणि लगेचच आता इरावती म्हणत असते, शेवटी तू माझ्या प्लॅनवर पाणी पेरलंसच रमा, नाही सोडणार तुला मी. शेवटी तू या घरामध्ये तुझं स्थान निर्माण करण्यात यशस्वी झालीस. माझ्या या मालविकाला मी अक्षयच्या गळ्यात बांधण्याचा जो काही प्रयत्न केला तो तू माझा हाणून पाडलास ना. पण लक्षात ठेव रमा, मी तुला चॅलेंज करते, येत्या आठ दिवसामध्ये नाही जर मी मालविकाचं लग्न अक्षयशी लावून दिलं ना तर मी नावाची रमा नाही. त्यावर लगेचच आता रमा म्हणत असते, अगं ए सटवे, रमा मी आहे, इरावती तू आहेस. रमा नाही काय रमा नाही म्हणतेस, स्वतःचं नावही विसरतेस तू. आली मोठी माझ्या अक्षयला त्या सटवीच्या गळ्यात बांधणारी. आणि अशातच आता थेट सीमा म्हणत असते, रमा रमा शेवटी माझ्या मुलाच्या आयुष्यात तुझं स्थान आहे आणि माझ्या मुलाच्या मनात फक्त तुझं. त्यावर लगेचच आता रमा म्हणत असते, हो हो आई, काळजी करू नका तुम्ही, आपण या घरामध्ये होतो आहोत आणि कायम राहणार आहोत. फक्त लवकरात लवकर या इरावतीला या घरातून हाकलण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. त्यावर अक्षय म्हणत असतो, रमा काळजी करू नकोस तू, इथेच थांब, आतून जाऊन आता दांडका घेऊन येतो आणि आत्ताच्या आत्ता या इरावती सकट मालविकालाही या घरातून धोपटून बाहेर काढतो. त्यावर लगेचच आता थेट इरावतीच्या बाजूला उभ्या असणाऱ्या मालविकाने हे ऐकल्यावर मालविका म्हणत असते, ओ इरावती मॅडम लवकर चला बाहेर, नाहीतर हा डोकल्या वाक्षय आपल्या डोक्यावर हाणेल दांडका. त्यावर लगेचच इरावती म्हणत असते, काय? त्यावर आता मालविका म्हणत असते, अहो माझं म्हणणं तुम्हाला कळलं नसेल पण निदान एवढं तर कळलं ना की अक्षय दांडका आणायला गेलाय, पळा पळा. आणि लगेचच आता मालविका थेट घराबाहेर पळते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, अक्षयने आता जे काही केलंय ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.